अहो, आज राष्ट्रीय सण आहे, असं कसं म्हणता तुम्ही? तेच आहे ना सर.
झालं, शूटिंग झालं, फक्त आता मोबाईल देताना
कोणाचं?
मोबाईल प्रत्येकाला देताना एक एक बाहेर काढायचा.
सगळे दिसतात का त्यात?
आता देऊ दे की मोबाईल.
हम्म. हो, या की इकडे जवळ आहे की सगळीच.
परत घ्या बदलून, पण आता घ्या नुसतं नावापुरतं घ्या कुठला
तू बी सर जाऊन गेलता का?
बोला.
हा, बाय. आहे.
अमरचाच आहे.
अमरच आहे का?
अमरला.
हो, द्या वाट. लेट झाले बरोबर, लवकर चालू. लगेच 2च मिनिटात सोडतो.
वैराग पोलीस ठाणे येथील पोलीस कॉन्स्टेबल शेरखाने आणि पोलीस कॉन्स्टेबल सलगर यांनी वैराग विभागातून गहाळ झालेले मोबाईल हे 24 मोबाईल पकडलेले आहेत. ते पोलीस ठाण्यात जमा केलेले आहेत आणि आज आपण 15 ऑगस्ट निमित्त ज्यांचे ज्यांचे मोबाईल होते त्या त्या इस्मांना आपण ते मोबाईल 15 ऑगस्ट निमित्त देत आहोत.
ओके.